तब्बल तेरा तास उलटूनही आयुक्ताची इडापिडा टळलेली नाहीये. म- वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावरती अजूनही ईडीची चौकशी सुरू आहे. आपण जर बघितलं तर आपण त्यांच्या त्यांच्या घरासमोर उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर हे ते त्यांचं जे आहे शासकीय निवासस्थान आहे आणि आज सकाळी सहाच्या सुमारास जे आहेत ईडीचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आयुक्तांच्या घरावरती धाड पाडून ही चौकशी जी आहे ही करत आहेत. एक्केचाळीस अनधिकृत इमारती प्रकरणामध्ये ही चौकशी होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु अद्यापही दुपारच्या सुमारासामध्ये जर पाहायला गेलं तर आयुक्तांची पत्नी आणि त्यांची मुलगी जी आहे दुपारी पावणे दोनच्या सुमारास या ठिकाणाहून ईडीच्या कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या गाडीमध्ये या ठिकाणाहून घेऊन गेलेले आहेत. परंतु अद्यापही तेरा तास उलटूनही या ठिकाणी आयुक्त यांचा तपास जो आहे हा संपलेला नाहीये. त्यामुळे जे आहे वसई विरार मधल्या अनधिकृत बांधकाम व्यावसायिकांचे धाबे दणाणलेले आहेत आणि काल जे आहे आयुक्तांचा जो आहे निरोप समारंभ झाला आणि त्यानंतर जे आहे या ठिकाणी जे आहेत अनेक बांधकाम व्यावसायिक असतील, या ठिकाणचे महापालिकेचे उपायुक्त असतील, सहाय्यक आयुक्त असतील, क्लर्क असतील, इतर इंजिनियर्स असतील, हे सर्वत्र या ठिकाणी आले होते आणि त्यांचं देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आढावा बैठक झाली होती कालच्या सुमारास. आणि याच दुसऱ्या दिवशी जे आहे ईडीने सकाळच्या सुमारास मध्ये या ठिकाणी येऊन आयुक्तांचं घरा बंगल्याचं लॉक तोडून आतमध्ये जे आहे प्रवेश केला आणि त्यानंतरही ईडीची चौकशी ही सुरूच आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अजूनही तेरा तासाच्या नंतरही आयुक्तांचा चौकशी अहवाल हा अद्यापही समोर आलेला नाहीये. त्यामुळे जे आहे वसई विरार महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार हा चव्हाट्यावर आल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक जे अनधिकृत बांधकाम करणारे जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांचे देखील धाबे दणाणलेले आहेत. परंतु ईडीचा अहवाल कधीपर्यंत समोर येतो आणि सर्वसामान्य नागरिकांना कधीपर्यंत न्याय मिळतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जे आहे सध्या जे आहे ईडीची कारवाई सलग सुरू आहे. आयुक्त एकटेच ह्या बंगल्यामध्ये आहेत आणि त्यांचा तपास देखील सुरू आहे. त्यामुळे जे आहे सध्या तरी जे आहे या ठिकाणी आयुक्तांच्या या तपासामध्ये काय बाहेर निघतं आणि काय धागेदोरे दिसतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यामध्ये जे आहे अनेक राजकीय नेते देखील अडकण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. Video journalist Kiran sir, Sandeep Gaikwad, A P S Marathi, Vasai.